वरती ठाम आहे.
ठीक आहे. इच्छुक साहेबांनी काय सांगितलं की शेवटपर्यंत त्या ठिकाणी म्हणजे डिक्लेअर होईपर्यंत सर्वांनाच इच्छा असते की आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे. शेवटी अंतिम निर्णय त्यांचा असतो. अंतिम निर्णय झाल्यानंतर कोणीही काही बोलत नाही. ही पद्धत शिवसेनेची आहे.
काही मनधरणी झाली का? काही समजूत काढली का? आज काही सूचना दिल्या का?
नाही, आम्ही तर मी म्हटलं ना, आम्ही हा परिवार असल्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असतो. अंबादास दानवे आणि मी तर त्या ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की अंबादास हा माझा शिष्य आहे आणि तो चांगला काम करतो म्हणून त्यांना प्रमोशन देत देत गेला.
खैरे साहेब, 25 मिनिटं तुम्ही आतमध्ये होते, तुमच्या सोबत असलेले तनवानी पण तुमच्या सोबत होते. काय नेमकी चर्चा होती 25 मिनिटं?
नाही, आम्ही आपलं कसं आहे, पक्षाच्या निवडून येण्यासाठी त्या कसं केलं पाहिजे, काय केलं, असं आम्ही चर्चा करतो.
त्यात अंबादास येत नाही का अडथळा?
बरं,
होते, आम्ही सगळे होतो, सगळे
नाही नाही, निवडून येण्याच्या चर्चामध्ये
संभाजीनगरच्या जागेबाबतही चर्चा होती
सगळे
अंबादास येत नाही का?
नाही, निवडून यायला संभाजीनगरच्या जागेबाबतही होतीच ना चर्चा.
हा आता हा बालेकिल्ला कोणाचाही माहिती ना, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. आणि आज उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी नेतृत्व आहे.
आम्ही तिथं बसलो होतो उद्धव साहेबांबरोबर. खैरे साहेब.
त्यामुळे 100% हा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आहे.
बरं, तुमच्यात नसलेला वाद संपला का आता?
केव्हाच कुठं नाहीच आहे इथे, वादच नाही आहे. पण उगाच तुम्ही आता मी बोललो की मग परत म्हणा की आम्हाला रागवला.
नाही, म्हणूनच नसलेला वाद म्हणालो.
चला, आपण सर्वांनी मिळून चहा पाणी करू.
त्यांचा संभाजीनगरचा दौरा होता बुलढाण्याला, ते आता निघालेले आहेत. उमेदवारी कोणाला मिळणार याचं कोड आजही सुटलेलं नाही. साहेबांनी त्या संदर्भात काही उत्तर दिलेलं नाही. काय सांगाल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उमेदवार आहेत.
ओके.
पण जो काही वाद निर्माण झाला होता, असं चित्र निर्माण झालं होतं, तर तसा काही वाद आहे का आणि असेल तर तो निवळला का?
नाही, कुठला वादच नाही आहे. नाही, कुठं वादच नाही आहे. वादच नाही तर निवडायचा काही प्रश्नच येत नाही. आम्ही सगळे एकत्र. एक मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की आमचा हा परिवार आहे, शिवसेना परिवार आहे. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो निर्माण केलेला आहे. आणि त्या परिवारामध्ये आम्ही सगळे एकमेकांचे म्हणजे बोलतो, भांडतो, एकत्र येतो, गळ्यात गळ्यात भेटतो, चहा पाणी पितो, सगळं असं असतं. त्यामुळे तसं काही वाद कुठलाच नाही आहे.
परंतु आता महिला आघाडीमध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणावर वाद बघायला, असंतोष बघायला मिळाला.
नाही, ते महिला आघाडीमध्ये नाही, नाही त्यांचा नाही, असंतोष नाही येतो. महिला आघाडीचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दूर करू नंतर. म्हणून ते एकदम खूप आरडाओरडा करायला लागले या 5 स्टार हॉटेलमध्ये, म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यावर थोडंसं जरा आरडाओरडा करू नका, चुप बसा, एवढं बोललो.
उद्धव साहेबांचा संभाजीनगरचा दौरा होता बुलढाण्याला, ते आता निघालेले आहेत. उमेदवारी कोणाला मिळणार याचं कोड आजही सुटलेलं नाही. साहेबांनी त्या संदर्भात काही उत्तर दिलेलं नाही. काय सांगाल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उमेदवार आहे.
ओके.
पण जो काही वाद निर्माण झाला होता, असं चित्र निर्माण झालं होतं, तर तसा काही वाद आहे का आणि असेल तर तो निवळला का?
नाही, कुठला वादच नाही आहे. नाही, कुठं वादच नाही आहे.
वादच नाही तर निवडायचा काही प्रश्नच येत नाही. आम्ही सगळे एकत्र, एक मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की आमचा हा परिवार आहे, शिवसेना परिवार आहे. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो निर्माण केलेला आहे आणि त्या परिवारामध्ये आम्ही सगळे एकमेकाचे म्हणजे बोलतो, भांडतो, एकत्र येतो, गळ्यात गळा भेटतो, चहा पाणी पितो, सगळं असं असतं. त्यामुळे तसं काही वाद कुठलाच नाही आहे.
परंतु आता महिला आघाडीमध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणावर वाद बघायला, असंतोष बघायला मिळाला.
नाही, ते महिला आघाडीमध्ये नाही, नाही त्यांना नाही, असंतोष नाही येतो.
हां.
महिला आघाडीचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दूर करू नंतर. म्हणून ते एकदम आरडाओरडा करायला लागले या 5 स्टार हॉटेलमध्ये, म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यावर थोडंसं जरा आरडाओरडा करू नका, चुप बसा एवढं बोललो मी.
आत्ता अंबादास दानवेंनी बाईट दिला, त्यांचं असं म्हणणं आहे की मी अजूनही संभाजीनगरच्या जागेसाठी इच्छुक आहे आणि उमेदवारी निवडणूक लढवण्यावरती ठाम आहे.
ठीक आहे, इच्छुक साहेबांनी काय सांगितलं की शेवटपर्यंत त्या ठिकाणी म्हणजे डिक्लेअर होईपर्यंत सर्वांनाच इच्छा असते की आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे. शेवटी अंतिम निर्णय त्यांचा असतो. अंतिम निर्णय झाल्यानंतर कोणीही काही बोलत नाही. ही पद्धत शिवसेनेची आहे.
काही मनधरणी झाली का, काही समजूत काढली का, आज काही सूचना दिल्या का?
नाही, आम्ही तर मी म्हटलं ना, आम्ही हा परिवार असल्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असतो. अंबादास दानवे आणि मी तर त्या ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की अंबादास हा माझा शिष्य आहे आणि तो चांगलं काम करतो म्हणून त्यांना प्रमोशन देत देत गेलो आम्ही असं.
खैरे साहेब, 25 मिनिटं तुम्ही आतमध्ये होते, तुमच्या सोबत असलेले तनवानी पण तुमच्या सोबत होते. काय नेमकी चर्चा होती 25 मिनिटात?
नाही, आम्ही आपलं कसं आहे, पक्षाच्या निवडून येण्यासाठी ज्या कसं केलं पाहिजे, काय केलं, असं आम्ही चर्चा करतो.
त्यात अंबादास येत नाही का अडथळा?
बरं,
हो, ते आम्ही सगळे होतो, सगळे होतो,
नाही, नाही, निवडून येण्याच्या चर्चामध्ये
संभाजीनगरच्या जागेबाबतही चर्चा होती ना
सगळे
अंबादास येत नाही
ही?
सगळे.
का?
हां,
निवडून यायला संभाजीनगरच्या जागेबाबतही होतीच ना चर्चा?
अरे हा बालेकिल्ला कोणाचा आहे माहिती ना? शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. आणि आज उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी नेतृत्व आहे.
आम्ही तिथे बसलो होतो उद्धव साहेबांबरोबर, खैरे साहेब.
त्यामुळे 100% हा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आहे.
बरं, तुमच्यात नसलेला वाद संपला का आता?
केव्हाच कुठं नाहीच आहे इथे, वादच नाही आहे. पण उगाचच तुम्ही आता काही बोललं की मग तुम्ही परत म्हणा की आम्हाला राग होता.
मग म्हणून मी नसलेला वाद म्हणालो.
चला, आपण सर्वांनी मिळून चहा पाणी करू. चला, तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
येस.